महाराज असंच सदैव माझ्याकडे आणि माझ्या कुटुंबात लक्ष राहू द्या. आज ओवी ऑर्डर करणार आहे. ओवी आता चालली आहे मिस्टर DIY मध्ये. काय घ्यायचं ओवी? सो ओवीला मजा आली? मजा आली, आम्हाला पण खूप मजा आली. आणि इथे पण ड्रायव्हिंग स्किल माझे चांगले आहेत हा. एकदम. आणि संध्याकाळी पूर्ण बिल्डिंगला पार्टी आहे आमच्या ओवी. संध्याकाळी पूर्ण बिल्डिंगला आमच्याकडून पार्टी आहे. ओवी, कशी वाटली तुमची पार्टी पूर्ण बिल्डिंगला? क्या बात आहे.
Good morning, welcome to my vlog. आज आहे सॅटर्डे आणि आज माझा बर्थडे आहे. पप्पा, बर्थडे आपण आज काय काय करणार?
अजून तरी काय प्लॅन नाही. काय बर्थडेला काय करायचं असतं ओवी? केक कापायचा असतो आणि काय खाऊन हॅपी बर्थडे बोलून झोपायचं असतं.
काय पण
मग
सेलिब्रेट करायचं असतं
तेच ना, केक कटिंग is celebration ना, With Joy.
with Joy.
Okay, जॉयला पण बोलूया मग आपण. जॉयला पण बोलूया. कोण जॉय डिसोजा, जॉय फर्नांडिस. अरे नाही नाही, हा नाही नाही. अरे सेलिब्रेशन हाय ना एडी, असं कसं काय? सेलिब्रेशन आहे पण सरप्राईज आहे. तुम्हाला सरप्राईज आवडतात ना?
हो.
हा, सो सरप्राईज आहे. आणि आता बघा, तुम्हाला पण सरप्राईज आहे ऍक्च्युली. बघा तुम्ही पुढे पुढे कसा असेल दिवस आजचा. पण आता मी जातो आधी जिमला. जिम मिस नाही करायची मला. ओके, तुम्ही आंघोळ केली?
हो.
Very good. नाश्ता काय आहे आज? स्पेशल नाश्ता बनतो ओवीसाठी. ते बोलणे का नाही, दिखा नाही का डायरेक्ट. ओके, आता आपण किचन मध्ये बर्थडे गर्लची बर्थडे मॉम बरोबर. आणि काय बनते हे बघा, ओवीची स्पेशल पुरणपोळी. क्या बात आहे, सकाळी सकाळी पुरणपोळी आहेत. ओवीने सांगितलं? Very good, very good. ओ बाबा बाबा बाबा, हे माझ्यात असं नका तू टाकू. माझ्या बाबूला स्पेशल सर्व्हिस, ओवीची फेवरेट. फिरा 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 फिरा, खाली बसा. स्पेशल पुरणपोळी आणि दूध.
दूध.
अरे वा वा वा. आजच्या दिवसाची सुरुवात स्वीट पुरणपोळीने. सावकाश गरम असेल. चांगली आहे
मम्मी ना वर्ल्डची बेस्ट पुरणपोळी बनवते.
हो.
हो.
वर्ल्डची बेस्ट पुरणपोळी अशी असते. आणि वर्ल्डची बेस्ट डॉटर ओवी आहे. झोप अर्धवट होत राहते माझी सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे थोडं सर्दीसारखं होतं. आजचा दिवस प्लॅन तर आहे, आज आम्ही बाहेर जाणार आहे. काल ओवी एक्सपिरियाला जाऊया बोलत होती. आता आमच्या इकडे जवळ एक तोच मॉल आहे आणि तिकडे टाइम झोन आहे. मागच्या वेळी पण गेलेलो, पण आता सध्या जवळपास तीच जागा आहे. आणि बघू संध्याकाळी बिल्डिंगमध्ये मोठा प्रोग्राम आहे. पंख्याने जय श्रीराम. आज हे मारताय, आज हे मारताय. बाय.
जय श्रीराम. बर्थडे गर्ल काय करते? दरवाजा उघडतच नाही, काय करते?
फोटो पाठवते चिकू मावला.
आज आज बर्थडे, आज आज सब माफ है. आज बर्थडे, आज बर्थडे सब माफ है ना? ओ हिव हिव काय करते? कोणाला पाठवत आहे?
चिकू मावला.
हा, काय करताय? काय पाठवताय? सेल्फी बघू कशी काढता सेल्फी. ओ हो, तोंड तोंड पण असे माहेर घ्या तोंड करताना. परत परत बघू. क्या बात आहे.
मस्त दिसतं ना त्यात?
कुठे? हा, मी मस्त दिसतोय.
अरे.
माझंच दाखवत. ओ हो, छान दिसते रे, छान आहे.
फिल्टर चेंज केला मी.
ओ फिल्टर बिल्टर शब्द वापरायला लागली प्रणिता. चला आता आमचं फन बिगिन होत आहे. आम्ही आता चाललोय बाहेर. कुठे अजून ओवीला सांगितलं नाही.
पण बिगिन होते. ही कुठची भाषा?
हा, मग फन बिगिन
पण बिगिन होते.
विज्ञान.
बिगिन बोला होई.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याचे
मोरया मोरया जय सोय. आज माझ्या मुलीला तुमचा आशीर्वाद घ्यायला आणलंय मी इकडे. होई, महाराजांचा आशीर्वाद घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हात जोडून उभे राहा. महाराज, आज तुमच्या चरणी या कारणासाठी आणलंय, कारण आम्ही जेव्हा रायगड चढलो होतो, मी आणि माझी बायको, तर रायगडवरून परत आल्यावरच आम्हाला आमची ओवी आमच्याकडे आमच्या आयुष्यात येणार या आनंदाची बातमी तेव्हाच आम्हाला कळली होती. म्हणून आज तिला इथे आणले आम्ही. आणि अशीच माझी इच्छा आहे की परत तिला रायगडला सुद्धा घेऊन येईन मी तुमच्या चरणी, आहे की नाही?
हो.
रायगडला जाणार ना महाराजांचे दर्शन घ्यायला? हा चालेल, चला. आज पाय पडा, पाय पडा असंच. हा, व्हेरी गुड. चला महाराज, असंच सदैव माझ्याकडे आणि माझ्या कुटुंबाकडे लक्ष राहू द्या आणि तुमची कृपादृष्टी सदैव माझ्या कुटुंबावर राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. ओवीचा आता दुसरं सरप्राईज आहे. ओवीला आता कळलंच असेल ऍक्च्युली आम्ही आता कुठे चाललोय. ओवी, कळलं ना कुठे चाललोय? चला, कुठे कुठे बोला.
हे बोल.
अरे
हे कुठे आलो आपण?
अच्छा, विजय सागर.
विजय सागर. ओवीचा नेक्स्ट सरप्राईज आहे हे हॉटेल. पहिले आम्ही जेवून घेतोय, मग जाणार आहे. ऍक्च्युली ओवी बोलून टाकलं. ओवीला थर्ड सरप्राईज पण कळलंच आहे,
कुठून कळलं?
तिने गेस केलं.
मी गेस केलं.
तो हे आहे ओवीचं next surprise, hotel Vijay Sagar. Ovi इकडे उभे राहा. नेक्स्ट सरप्राईज आवडला काय?
हो.
Surprise number 2.
2.
Surprise number 1 काय होतं?
छत्रपती शिवाजी पुतळा.
बरोबर. चला या मॅडम, या. ते बघ, त्यांनी दरवाजा उघडला. या. आज मॅडम का बर्थडे है, मॅडम का हॅपी बर्थडे बोलले.
Thank you.
हा, डेगल रेडी आमची. उई, एकदम टावेल बिवेल लावून, बाप रे, किती काय काय. हे घ्या घ्या घ्या. तो माझा नॅपकिन आहे ना, हळू. आज ओवी ओवी ऑर्डर करणार आहे, काय पाहिजे ते ऑर्डर करा. ही स्पेशल डिश आली आहे. काय नाव आहे ओवीचं?
Hakka noodles.
ये दो में Divide करो और बाकी आएगा ना बाद में.
आता नूडल्स, क्या बात है. वाह, ए मजा है. अभी मेन आयटम बना बाकी है ओवी का, लॉलीपॉप. आणि यासाठी ओवी मध्यरात्री पण उठून जागी होऊन खाऊ शकते 12 वाजता. बस बस, डोळ्यानेच खायला चालू झाली होती, हाताने खायला अशी बघत राहते त्याच्याकडे. तुम्हाला माहितीये का, तुमचा पहिला व्हिडिओ पण असाच आहे, लॉलीपॉप खाताना. दात नव्हते तरी कडूम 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 करून खात होते तुम्ही.
गरम आहे
आवडलं का?
म्हणजे फेवरेट आहे.
सरप्राईज नंबर 2 आवडलं ना? आता सरप्राईज नंबर 3. पण ओवी बोलते ओवीला झोप आली, मग घरी जायचं.
नाही.
तुम्ही बोलले ना, जाऊ ना, घरी जाऊया चला. ओवी बोलते ओवीला झोप येत.
नाही,
हा, जायचंय ना? हा, मग चला. आणि आम्ही आता आलो आहे पलावा. हा बघा, Xperia mall. Parking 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 parking.
मी एक्साइटेड आहे.
Excited spelling सांगा मला.
EXCITED.
काय?
EXCITED.
वा, ओके, मग हाय हाय म्हणजे हाय. ओवी सगळ्यात पुढे पुढे. ओवीला मजा करायची म्हणून ओवी एस्केलेटरवरून चालली आहे. लिफ्टने लोक जातात, आमची ओवी एस्केलेटरवरून. एस्केलेटर नाही म्हणत ह्याला, एस्केलेटर नाही म्हणत ह्याला, रनिंग बेल्ट असं काहीतरी म्हणतात. चला. हो. ए, पडेल. अरे ते चालायचं, हे चालायचं थोडी असतं. ओवी आता चालली आहे मिस्टर DIY मध्ये. काय घ्यायचं ओवी? तो छोटी ओवी आणि मोठी ओवी दोघे शॉपिंग करताय. मोठ्या ओवीने घेतली पण बॉटल, छोटी ओवी काहीतरी बघते. मोठ्या ओवीने बॉटल घेतली येलो कलर मॅचिंग, आणि छोट्या ओवीने एवढे सारे गेम्स. आणि हे काय पीसफुली झोपायला मला घेतलं का? Thank you.
मला
अरे तुम्ही झोपणार आहे मग मी हा रोज झोपायसाठी मी काय पण.
हा तुम्हाला कलर आवडतो? काय पण.
हा चला, बिलिंग चला चला.
हा पप्पा, आणि हे बघ, ह्याच्यात एक डायरी पण आहे.
आवडलं ना तुम्हाला?
हो.
ओके, सो फायनली ओवी ओवी, अरे ओवी लई एक्साइटेड आहे आमचे. सरप्राईज 3 पण झाले DIY, आता सरप्राईज 4 आहे बघ.
सरप्राईज नंबर 4 काय? के ओवी आता फर्स्ट गेम साठी एक्साइटेड आहे. ओवी हरवा तिकीट मिळणार हा, आपण जिंकलो तर, सगळ्यांना मारलं तर. ओके ओवी, इज्जत का सवाल आहे. ते मध्ये गेले, मार मार मार, मोठा मोठा, व्हेरी गुड. क्या बात है, क्या बात है, शाबाश. ओ चॅम्पियन. ए आता घोडा पहिले पाय का पाय. हा करू का स्टार्ट? कमॉन ओवी. अरे थांबा, कमॉन, जम्प जम्प जम्प. हे जम्प येणार आहे, जम्प येणार, जम्प. अरे जम्पचं बटन दाबा. अरे जम्पचं बटन दाबायचंय. पळवा पळवा जोरात. हा जम्प जम्प, क्या बात आहे. अरे आधीच जम्प मारले. हट हट हट. गेले सगळे पुढे ओवीच्या. आहे येड जोरात हलवायला लागली आई. 10व्या नंबरला आली, नाईन्थ आली, नाईन्थ. आज 9 वर्षाचे झाले ना तुम्ही, मग नाही ना. <laughs> 9 वर्षाचे झाले तर 9 आलं तुमचं. घोडा चालू शकले नाही, आता गाडी नीट चालू. हा मी कशी बाईक चालवतो तशी, हा तशी. ये ओवी बघ, ये तुमच्यासारखीच दिसते रे ती. हा क्या बात आहे, कशी मी चालवतो तशी. वा वा वा, तू पण चालवते होय. या बाईक मस्त चालवते, बाईक मस्त चालवते, बाईक बापासारखीच चालवते ती. ओवी आता स्टंट मारणार आहे. हा उडवा उडवा, क्या बात है, क्या बात है. <laughs> अरे ओवी थर्ड आली, थर्ड. क्या बात है, थर्ड आले रे, व्हेरी गुड. आता गाडी इथे जर ना हारले तुम्ही, हे ओवी इथे जर हारले तर माझी गाडीला पण कधी हात लावू देणार नाही मी. ए, ए, बापरे, पुश गॅस पॅडल. हे पुश करायचंय, ते पाय पोचतं का? हा कमॉन ओवी. अरे कुठे चालली हे अशी गाडी? हिला गाडी देणार नाही मी, हिला गाडी नाही देणार. ओवी काय करताय? अरे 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 वाट लागली हो. अरे बापरे, नाही नाही, कॅन्सल कॅन्सल, आपली गाडी कॅन्सल, नाही देणार मी चालवायला. बापरे एवढी ठोकली, एवढी गाडी ठोकली तर कसं होईल? अरे ते फिरवा ना. अरे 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 गेली गेली गेली. कलर काळा झाला तिचा गाडीचा, लाल गाडीचा. हा बघ, दिसला?
हो, तेच घेते.
यो बाबा, हे हलायला लागलं. हे बाजू लागेल होई.
ब्राझील.
यो बाबा, हे जास्ती फिरलं.
मग मी तुला बोलली ना, त्याला मोडलं.
स्वतःला शिवमध्ये पाहिजे.
ए, कुठं चाललाय?
होय, तुम्ही बसाल असं बाबा गाडी चालवतील तर.
अरे अरे अरे, ओवीला बोलतो, ओवीला बोलतो.
अजिबात नाही, अजिबात नाही.
अरे जाम मोशन सेन्सर आहे.
फोंडा घाट होई, फोंडा घाट. हे कणकवली market.
First place, first place, first. ए बघे,
चिडवू नका.
Winner, winner, winner. 10 वर्षाची ड्रायव्हिंग प्रॅक्टिस आहे, 10 वर्षाची. अखेर एक ड्रायव्हर एक ड्रायव्हरही होत आहे. <laughs> सो मित्रांनो, आता फायनली इकडे गो कार्टिंग पण आलंय. गो कार्टिंग नाही म्हणताय ना, dash car, dash car sorry, आणि bumper cars actually, sorry bumper car. So आता आम्ही ग्रुप केले आहेत, ओवी आणि प्रणिता, मी आणि मम्मी आणि पप्पा एकटे हिरो. चला बघूया काय मजा येते.
मैं चाहती तो ग्राउंड ही तैयार नहीं है।
पळताय पळताय.
मैं हर ग्राउंड वाले से पूछा, सबसे पहला मैच जो दिख रहा है, कासिम पहले पिछले 2 हफ्तों से डाल रहा है, लेकिन कोई मैच नहीं हो पा रहा है। बारिश और ग्राउंड पूरा इसलिए क्या लोग आपका खुद में आपके बिना कैसे नॉर्मल चलते हैं।
सो ओवीला मजा आली, मजा आली, आम्हाला पण खूप मजा आली. आणि इथे पण ड्रायव्हिंग स्किल माझे चांगले आहेत हा. एकदम मजा आली ना. जोरात मारा ना.
तिकीट आली बघ खालून. ओवीने बेटर केलं तुमच्यापेक्षा.
हा, तिकडे झाले माझ्याकडे. आता आम्ही हे खेळतोय रिंग टॉस. वो हळू हळू ए प्रणिता टाका. ओ my God, loss. अरे वा, गेली गेली. माझे एक पण नाही जात त्याच्या आईला. हा वो गेली गेली, बाबांची गेली. वो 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 4000, क्या बात आहे. ए मला एक टाकू दे, मला एक टाकू दे. किती तिकीट मिळाले आम्हाला? 60, 84, 85, 85 तिकीट. हा मस्त मस्त, व्हेरी गुड. होईल. तिकीट किती ऍड झालं? 600. ए काचेवर नाही. अरे बापरे, हा एक गेला वा.
टाक लवकर, टाक लवकर, लवकर टाकत राहा. हा, असे टाकत जा पटापट.
अरे ओवीचा फ्रेंड भेटला आम्हाला, ओवीचा friend. Happy birthday, happy birthday करा तिला, हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे. अरे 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 मग दोन वेळा दोन. ओ <laughs> ओ हरवला हरवला हरवला. ऍटिट्यूड ऍटिट्यूड, लगेच ऍटिट्यूड बघितलं का? घाबरू नका. ए चष्मा काढा इकडे द्या, चष्मा द्या. सो ओवी आता इकडे हॅलोविन गेम खेळणार आहे. ए हॅलोविन घेतलंय, स्पुकी दिस ना, मजा येणार. ए ओवी मारीन पैसे भरणे, जंगलच आहे ओवी, कार्टून आहे ते फक्त.
जंगल.
मॅडम ती फक्त बाजूला बसू शकते, ये बसा तिच्या बाजूला. अरे ते घालूनच मजा आहे पागल, काढून करू शकतो का बोलते इथे. चष्मा नाही, चष्मा घालून ते पकडा ते. अरे ओवी तिला घाबरायचं काय तिच्या, हात पकडलाय मम्मीने, हे दिसतंय तिला. आता ओवी बसली आहे रोलर कोस्टर मध्ये, ह्याच्या हिशोबाने तिथे आता बसली आहे ती.
मजा येते तिला. ए, इकडे बघा. ओवी, मजा आली का? किती लोकांना मारलं? हा, सगळ्या डिमेन्सना मारलं. ओ my God.
आणि मी कुठेतरी अडकले आणि असं मेली मी.
निशाचे आजी आजोबा त्यांना भेटून घे.
बाय. निषादचे आजी आजोबा. सो ओवी, एन्जॉय केलं काय? चेहरा तर असा केलाय. एन्जॉय केलं की नाही?
हो.
हिला काय किती दिलं तरी कमीच. हा, एन्जॉय केलं ना एवढे गिफ्ट, टाइम झोन.
हो ना. हा पप्पा, मी तुमच्यावर वरती गेले होते ना 20 वर, तुम्ही 10 वर गेले होते.
हो, चला चला, आता आपण घरी चाललोय. घरी सर्वात जास्ती मजा कशात आली? ह्याच्यात आली ना? सर्वात जास्ती मजा ह्याच्यातच आली है ना? आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण ओवीचा आता कराटे क्लास आहे, कारण डिसेंबर मध्ये ओवीची कॉम्पिटिशन येणार आहे, कराटे कॉम्पिटिशन. तिचा बर्थडे आज.
Happy birthday.
Happy birthday. चला बाय. चला, झाली मजा. आता आम्ही इकडून निघतोय, कारण सांगितलं आता ओवीचा कराटे क्लास आहे, ओवीला घरी जायचंय. आणि संध्याकाळी पूर्ण बिल्डिंगला पार्टी आहे आमच्या ओवी. मम्मी असते. आणि संध्याकाळी पूर्ण बिल्डिंगला आमच्याकडून पार्टी आहे, पूर्ण जेवणाची अरेंजमेंट केली आहे आम्ही, बघायला विसरू नका. घरी आलोय आणि आता ओवी कराटे क्लासला जायसाठी रेडी होते आणि मी गरमागरम कॉफी पितोय, ब्लॅक कॉफी. आणि आम्ही आता एक फनी रील बनवली मॉलमध्येच, ती आता एडिट करून टाकणार मी थोड्या वेळात. ती नक्की बघा माझ्या इन्स्टा आयडीवर आणि यूट्यूबवर पण तुम्हाला दिसेलच. मग ओवी बड्डे क्लासवरून आल्यावर काल जो ओवीला नवीन ड्रेस घेतला होता तो अजून तिने घातला नाही, तर तो पण बघा. आणि ओवीच्या बर्थडे निमित्त आमच्या सोसायटीमध्ये एवढी मोठी पार्टी आयोजित करण्यात आली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवेन. ॲक्च्युली ती ओवीच्या बर्थडे निमित्त नाही आहे, पण सोमवारी कोजागिरी आहे ना, तर ते कोजागिरी सोमवारी आल्यामुळे कोजागिरीची पार्टी, दसऱ्याची नाही कोजागिरीची पण, हा ते सगळे एकत्रच करण्यात येते.
दसऱ्याची आहे, नवरात्रीची.
सो म्हणून आज ते जेवण आहे, म्हणजे निमित्तच मिळालं आम्हाला की ओवीच्या बर्थडेच्या दिवशी एकदम सगळ्यांना असं जेवण. क्या बात आहे. आता आम्ही चाललोय ओवीला सोडायला.
नका.
<laughs> अरे कराटे खेळते ती, कराटे खेळते. तुम्हाला वाटलं पाय पडते. <laughs> फ्लिप फ्लिप मारत होती. हो हो हो. मी 20 टॉमच्या टाकीवर बसली आहे. येड कसं रे, बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय सोये. मस्त आहे, मस्त क्लाउड पॅटर्न आहे.
आणि ते कसे एकदम ब्रिझी आहे.
ह्याला काय म्हणतात माहितीये ना ओवी?
काय
Golden hour. Okay, ओवीला karate क्लासला सोडला. आता आम्ही चाललोय हा ब्रँडिंग करायला.
ब्रँडिंग
कारण काय होतं, लोक समोरून असं येताना बायकर बघतात, बायकर बायकर
एक वर बघ. बायकर अच्छा, बायकर.
बाईक वर पण बघतात आणि बाईकर पण बघतात. हेल्मेट वर कॅमेरा लावलाय, चांगली बाईक आहे, लाईट बीट लावून येतोय पोरगा. पोरगा कुठलं चॅनल आहे बघायला मी तोपर्यंत निघून जातो ना. तसं नाही, पण ट्रॅफिक मध्ये उभा आहे किंवा कुठे उभा आहे असं दिसेल ना नाव. अरे सगळंच आपण तिथेच जाणार आहे जिथे आपण हे नाव लिहिलं होतं. ओळखलं ना? ओळखलं. नमस्कार नमस्कार नमस्कार. बॉक्सवर सेम ब्रँडिंग करायची आता मला, पण तिन्ही बाजूला. 1 2 3. सो मित्रांनो, आपली फायनल ब्रँडिंग झालेली आहे, परमनंट ब्रँडिंग. सगळंच INMarathi. तिन्ही साईडला झाली बघा, एक आणि या साईडला पण आहे. I hope ह्याच्यामुळे तरी बघून बघून तरी 4 ते 5 सबस्क्रायबर वाढतील दिवसाला. काय बोलताय?
काय नाव आहे तिचं? गार्गी.
ओवी ओवी.
Ovi, Ovi, many many happy returns of the day.
हा, thank you so much.
Enjoy.
<laughs> चला bye. Thank you bro, thank you, thank you भाई, thank you. हा हा, तेच आहे तेच आहे. बाय. काय बोलताय? अरे एनी टाइम. अरे तो मित्र आहे ना, शेअर करेल नक्की नक्की. Thank you. Idea चांगली होती माझी ना, म्हणजे हे.
हा हो, उभ्या उभ्या इथे.
हा ओके ना. सो ओवीच्या कराटे क्लासमध्ये द्यायला. अरे गिन रहा है वो 40 ही आता है, उसको मालूम नहीं पहले.
हाँ, फिर बॉक्स से देगा वो मालूम है.
ऐसा क्या कर रहे हो रे? ओ ओवीचा birthday celebration with all the karate kids. सरांना पहिले द्या. आज बॉक्स पुढे करा, बॉक्स पुढे करा.
बॉक्स पुढे.
<laughs>
तोही पाया पडेल.
खुश ना सगळ्यांना बर्थडे चॉकलेट दिलं तर? हा चला आता घरी जाऊन
दिवस चांगला होता, कसा होता?
आता घरी जाऊन मस्त नवीन फ्रॉक घाला. आपण सगळ्यांना सांगितलंय तुमचा नवीन फ्रॉक. हा, आणि मग जेवायला जा. ओके. फायनली आमची ओवी आमचा बर्थडेचा ड्रेस घालून येते.
आमचा नाही, तिचा.
तिचा, सॉरी तिचा आहे. काय माझी मराठी ये. क्या बात आहे. टाईप कुठला आहे ड्रेसचा माहितीये?
शरारा.
शरारा शरारा शरारा. छान दिसतंय पण.
तसा माहीत मिळाला मला म्हणून नाही तरी.
असू दे असू दे. ओवी कशी दिसते सांगा? मस्त दिसते ना, छान एकदम. वा हिरोईन, क्या बात आहे. पण आता हे घालून खाली नका जाऊ.
हा
आता एक मोठी सेलिब्रेशन आहे खाली, माहिती आहे ना तुमच्यासाठी?
माहिती पूर्ण राजवैभव राजवैभव
माहिती आहे बोलते. पूर्ण राज बोला जेवायला घालणार आहे आपण नाही.
जेवायला घालणार.
ऍक्च्युली ती पार्टी आहे, चला ते आपण एन्जॉय करा जाऊया. मित्रांनो सांगितल्याप्रमाणे हे बघा फीस्ट चालू झालेली आहे.
आणि सगळेजण जेवतात. ही ऍक्च्युली आमची दसरा दसरा, नवरात्री आणि कोजागिरी सगळे एकत्र. ओवी, कशी वाटली तुमची पार्टी पूर्ण बिल्डिंगला? क्या बात आहे. आज ओवीच्या बर्थडेच्या निमित्ताने पण आज एवढा मोठा सेलिब्रेशन होतोय बिल्डिंग मध्ये. मस्त एन्जॉय एन्जॉय. खाल्लं कसं आहे? खाल्लंय? चला, आमचं जेवण झालं. आता जीविका मॅडम, तुम्ही जेवले? जेवले का? Bye bye. चला, हे सगळे जेवले. आता आम्ही थोडा वॉक करतोय जेवण जिरवायला. हा, आजचा ओवीचा स्पेशल डे संपलेला. आवडला ना दिवस?
हो.
हा, मग आता ब्लॉग एंड करा एकदम तेवढ्याच एनर्जीने.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.